बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि शिवसेनेचा बीड जिल्हा प्रमुख म्हणून माझ्याकडे गेवराई या मतदारसंघात माझं कार्यक्षेत्र आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, संजयजी मोरे साहेब यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकला आणि या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना पक्ष हा गेवराई मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आहेच. कारण की एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळेस मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो त्यावेळेस इथं सक्षम असा पर्याय मी दिला होता आणि बहुसंख्येने इथं नगरसेवक सुद्धा त्यावेळेस निवडून आले होते. तर सांगायचं तात्पर्य, त्यावेळेस बीड बीड जिल्हा परिषद शिवसेनेच्या ताब्यात होती, चार पंचायत समित्या शिवसेनेच्या ताब्यात होत्या, परळीला उपाध्यक्ष शिवसेनेचा होता, बीड नगर परिषद दोन वेळेस शिवसेनेच्या ताब्यामध्ये होती ज्यावेळेस मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो. आणि त्याच्या मागे जाऊन जर सांगायचं झालं तर एकोणीसशे शहा नऊ मार्च एकोणीसशे शहाऐंशीला बीडमध्ये शिवसेनेची प्रथम शाखा दत्त मंदिरमध्ये आम्ही स्थापन केली, त्याच्यामध्ये सुद्धा माझा सहभाग होता. आणि शिवसेनेचे विचार घराघरामध्ये जावेत म्हणून माझ्या सहित महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी सामना हा पेपर, हिंदुत्वाचा विचार घराघरात जावा म्हणून सामना हा पेपर सर्व सोडून, म्हणजे मी तर त्यावेळेस अभियांत्रिकी ज्युनियर इंजिनियर म्हणून लागलो होतो, पण ते सर्व आम्ही सोडून पेपर घराघरामध्ये वाटत होतो. त्याच्यानंतर सावे साहेबाकडनं ते एजन्सी आल्या. मग तुम्हाला माहीत आहे कैलासवासी सुमंत रुईकर माजी नगरसेवक ज्या ज्यांचा की मृत्यू झाला, त्यांनी सुद्धा सामना पेपराची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि आज म्हणजे जवळपास सव्वीस वर्षानंतर पुन्हा एकदा या गेवराईमध्ये शिवसेने शिवसेनेच्या वतीनं सक्षम पर्याय आम्ही देत आहोत. आता सकाळपासनं पंचवीस ते तीस उमेदवारांच्या मुलाखती झाल्या आणि या नगर परिषदेमध्ये शिवसेना धडक मारणार आहे. आम्ही इतर घटक पक्षांशी सुद्धा चर्चा चालू आहे.
आणि <clears throat> सगळ्यांची मिळून शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारीसाठी सुद्धा शिवसेनेचे शहर प्रमुख मुकेशजी महाजन हे स्वतः इच्छुक आहेत. अजून एक चार उमेदवार आमच्याकडे इच्छुक म्हणून आलेले आहेत. आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि हे सर्व पदाधिकारी आहेत. तर हे आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. आपण इथं आलात आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आपल्याला काय वाटत असल्यास आपण प्रश्न विचारू शकता.
माझा एक प्रश्न, अं, सध्या राज्यात युती शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप, तसं गेवराई तुम्ही एक एक समजा अमरसिंह पंडित गट आणि एक बाळराजे पवार गट, तर या युती संदर्भात मी सांगा.
हो, हम्म. तर याच्या संदर्भात असं आहे, एक मिनिट, अरे सॉरी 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 लागू द्या.
एकत्र असताना बी विरोधात
याच्यामध्ये याच्यामध्ये आपण जे विद्यमान आमदार आहेत विजयसिंह पंडित आणि अमरसिंह म्हणजे भैया यांनी त्यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार घोषित केलेला आहे. म्हणजे त्यांनी आमच्यासाठी काही पर्याय ठेवलेला नाही. दुसरं, भाजप आणि आबा यांची एक एकत्रित ते लढवत आहेत म्हणून असं कानावर येत आहे. परंतु चर्चेची दारं उघडी आहेत. शिवसेना आम्ही सर्वच्या सर्व जागा नगराध्यक्षासहित लढणार आहोत, सामोर जाणार आहोत. गोरग इथल्या नगर परिषदेमध्ये शिवसेनेचं फार मोठं काम आहे पूर्वीचं, आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्याकडे नगर विकास हे खातं आहे. मी गेवराईच्या तमाम बंधू भगिनी जनतेला विनंती करतो की गेवराई शहरचा विकास माननीय नामदार शिंदे साहेबच करू शकतात, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबच करू शकतात आणि या मार्फतच कित्येक कोटी रुपयाचे कामं, अनुदान आपल्याला निधी मिळेल. म्हणून सुजान गेवराईच्या नागरिकांना मी आवाहन करतो की शिवसेनेच्या धनुष्यबाणाला आपण यावेळेस विजयी करावं.
आपण जर पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळे सोबत होता, युती केली होती आणि आता नगर परिषदेच्या निवडणुकीत मात्र तुम्हाला विचारात न घेता उमेदवार जाहीर केला जातो. राष्ट्रवादी असेल किंवा भाजपकडून असेल, शिवसेनेला यूज अँड थ्रो वापर केला जातो बीड जिल्ह्यात या प्रस्थापित नेत्यांकडून, पक्षाकडून.
याच्यामध्ये मी असं काही म्हणणार नाही, परंतु माननीय आमचे दैवत देवी शक्ती प्राप्त, मी तर त्यांना पांडुरंगाचा अवतार मानतो शिंदे साहेबांना. आणि असं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जे की जागतिक लेवलचं नेतृत्वाखाली आम्ही काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर शिंदे साहेब शिंदे साहेबासारखं नेतृत्व मिळालं आणि आम्हाला एवढा आनंद आहे. शिंदे साहेबाचे सैनिक म्हणूनच आम्हाला इतका आनंद आहे आणि त्या उपर त्यांनी मला शिवसेना जिल्हा प्रमुख पदाची परत एकदा जबाबदारी दिलेली आहे. शिंदे साहेबाचा पक्ष कसा वाढल, शिवसेना कशी वाढल, नागरिकांचे कामं कसे करता येतील यांच्यावर आमचा भर राहणार आहे.
नाही नाही मूळ प्रश्न तुम्ही उत्तर दिलं नाही. तुम्हाला विधानसभेला सोबत घेतलं जातं, पण नगर परिषदेला मात्र तुम्हाला कुठलाही विचार घेतला जाणार नाही, जात नाहीये असं होतंय.
तर याचा विचार जनता करेल आणि जनता हा शिवसेनेला न्याय देईल.
तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहात का, की त्यांच्यासोबत बोलणं झाल्यावरती तुम्ही तुमची सेटलमेंट करून त्यांच्या हातमेळवणीला तुम्ही?
एक लक्षात घ्या, शिवसेनेच्या स्थापनेपासनं म्हणजे आपल्या सगळ्याला माहीतच आहे, शिवसैनिकनी म्हणजे मी असताना कैलासवासी विजय भैर होते, किशोरजी उबाळे माजी जिल्हा प्रमुख जे की आपल्या बरोबर आहेत, रावसाहेब गुजर शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आपल्या बरोबर आहेत, शिवसेनेची महिला आघाडी इथं सगळे बरोबर, तडजोड, ॲडजस्टमेंट, मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टीला मायक्रो एम एम सुद्धा आमच्याकडे स्थान नाहीये. आणि ह्या गोष्टीची मला तर फार चीड आहे, कारण की कसं आहे, शिवसेनेवर लोक विश्वास करतात आणि आपण दुसऱ्या पक्षाला जाऊन बोलणं, त्यांना भेटणं म्हणजे हे एक महापाप आहे. हे आम्ही करणार नाही.
पण आप्पा, या निवडणुकीत आपले प्रतिस्पर्धी कोण?
आम्हाला तर कोणी प्रतिस्पर्धी वाटत नाहीत. शिवसेना एकदा निघाली की बघा शिव धनुष्यबाणावर वर्षाव होणार आहे मतांचा.
गेवराईचे काय मूलभूत प्रश्न आहेत जे प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून सुटले नाही? तसं पाहिलं तर तुम्ही भाजपमध्ये सोबत आहात, मात्र गेल्या पंधरा वर्षापासून भाजपचीच या नगरपालिकेवरती सत्ता आहे, त्यांच्यासोबत राज्याच्या सत्तेत आहात, मात्र स्थानिक पातळीवरती इथं गेवराई नगरपालिकेमध्ये कुठले असे प्रश्न आहेत की जे भाजपला सोडवता नाही आले?
आता विविध प्रश्न आहेत त्या संदर्भात माझा पण अभ्यास आहे. या संदर्भात आमचे शिवसेनेचे तरुण तडफदार शहर प्रमुख आपल्याला सांगतील, त्यांना आपण विचारा. आणि बरेच प्रश्न राहिलेले आहेत. तसं पाहिलं तर नगर विकास खात्याच्या मार्फत गेवराई शहर अद्ययावत आणि काय म्हणतात त्याला मेट्रोपॉलिटन सिटी जसं असतं त्या प्रकारे शिंदे साहेब आपल्या गेवराईचा विकास घडवून आणू शकतात. त्यासाठी तुम्ही शिवसेनेच्या ताब्यात ही नगरपालिका द्यायला पाहिजे जनतेने. ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे जनतेसाठी, सुवर्ण संधी आहे मी तर म्हणेन. आणि शिंदे साहेबासारखं नेतृत्व, शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली, ती राबवली आणि सगळ्या लाडक्या बहिणी, शंभर टक्के लाडक्या बहिणी शिवसेनेच्या पाठीमागं आहेत, शिवसैनिक आहेत आणि जुनी आमची शिवसेना आता कार्यान्वित झालेली आहे, त्यांना सुद्धा विश्वास वाटू लागलेला आहे आणि आम्ही सगळे आता एका जीवाने एकत्र आलेलो आहोत.
नगर विकास पद जर बघितलं तसं पाहिलं तर मागच्या दोन टर्म पासून हे एकनाथ शिंदे साहेबांकडेच आहे. त्यांच्याकडे नगर विकास पद असताना गेवराईसाठी नेमकं काय काय मिळालं? का तर गेल्या पाच नाही तर दहा वर्षापासून त्यांच्याकडे नगर विकास हे जे मंत्रीपद आहे त्यांच्याकडेच आहे.
याच्यामध्ये तुम्हाला आता मी जास्तीचं बोलणार नाही, परंतु शिंदे साहेब आता जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये आहेत, नगर परिषद आहेत, नगरपंचायत आहेत, महानगरपालिका आहेत. तिथल्या लोकप्रतिनिधींना किती पाठपुरावा केला, आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी किती पाठपुरावा केला, किती त्यांच्याकडे मागणी केली, त्याप्रमाणे ते देतील ना. तर हे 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 अपयश शिवसेनेचं किंवा शिंदे साहेबाचं नाही, हे ज्यांनी पाठपुरावा केला नाही, मागणी केली नाही त्यांचं आहे.
सर
आणि आमचे शिवसैनिक म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतात.
आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीकडून प्रचार असा केला जातोय की राज्याचे अर्थमंत्री आपल्या पक्षाचे आहेत, आपण गेवराईचा विकास करू. उद्या भाजपचे उमेदवार देखील असेल किंवा भाजपचे नेते येऊन असतील, मुख्यमंत्री आपल्या पक्षाचा, आपण विकास करू. तुम्ही म्हणताय शिंदे साहेब नगर विकास आहेत, आपण विकास करू, म्हणजे नेमकं काय गेवराईकरांनी विश्वास ठेवायचा कोणावर? महायुतीतील तिन्ही पक्ष सत्तेत आहेत, तर प्रत्येक जण म्हणतोय आमच्या पक्षाचे.
गेवराईकरांनी सर्वच नेत्यावर, मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असू द्या, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असू द्या, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असू द्या, हे अत्यंत प्रगल्भतेनं सर्व महाराष्ट्राचा विचार करत आहेत आणि तेवढ्याच प्रगल्भतेनं बी गेवराईच्या जनतेनं शिवसेनेकडे पाहावं, शिवसेनेच्या माध्यमातून आपला विकास घडून आणावा, एवढी मी गेवराईच्या जनतेला पुन्हा पुन्हा विनंती करेल.
सर आता तुम्ही जे आता महायुतीचे जे तीन उमेदवार आहेत गेवराई किंवा तीन नेते, याबद्दल असं प्रचारात जी सतरा तारखेपासून रणधुमाळी सुरू होईल प्रचाराची, तर ते कसा आरोप प्रत्यारोप तुमच्या माध्यमातून किंवा तुम्ही महायुतीतले तिघ जण आहे तर त्याबद्दल काय सांगा?
हे पहा, शिवसेना हा म्हणजे तो शिस्तीवर चालणारा पक्ष आहे.
हा.
या संदर्भात आमचे वरिष्ठ नेते भाष्य करू शकतात. आमच्यावर जबाबदारी काय आहे? शिवसेना पक्ष वाढला पाहिजे.
शिवसेना आहेच, फक्त त्याचं एकत्रीकरण करून त्याला परत परत एकदा त्याची वाढ झाली पाहिजे आणि जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी आम्ही करणार. आम्ही कोणावर आरोप प्रत्यारोप करणार नाही, कारण की ते जनतेला आवडणार नाही. आम्ही फक्त शिवसैनिकांना निवडून कसे देताल यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि मी स्वतः मी स्वतः आमची शिवसेना महिला आघाडी, हे आमचे शेतकरी सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, सर्व आमचे उमेशजी शिंदे आहेत, बाळासाहेब खेडकर आहेत, मोघे साहेब आहेत, ओमप्रकाश नरनाळे जे की एकोणीसशे शहाऐंशी पासून शिवसेने आहेत, इकडं विठ्ठलरावजी पवार यांनी सुद्धा एकोणीसशे शहाऐंशी पासून शिवसेनेत आहेत. म्हणजे शिवसेनेतील शिवसैनिक कुठल्या पक्षात गेलेले नाहीत, शिवसैनिक दुसऱ्या पक्षात जात पण नाही. शिवसैनिक हा शिवसैनिकच असतो, त्याला वीस टक्के राजकारण कळतं आणि ऐंशी टक्के समाजकारण.
उद्या शिवसेनेची सत्ता आली गेवराई नगरपालिकेची, तर भविष्यात नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत त्यांच्या गेवराई शहरासाठी काय विजन असेल?
गेवराई सर, हा हे तुम्ही सांगा.
तुम्ही उत्तर द्या.
एक तर गेवराईचं तुम्ही मार्केट पाहिलं तर तुरळक भागापुरतं मर्यादित आहे. गेवराईचं जे आहे हायवे जे बाहेर गेला, हे जालना बीड जे रोड आहे जुना गावातून जाणारा, त्या रोडला कुठंही विकास नाही आहे आणि त्या रोडला मार्केट नाही आहे. मार्केट फक्त तुरळक भागात झालेला आहे, काही एरियामध्ये झालेला आहे. तुम्ही जुना मेन रोड पाहिला असेल, सराफा बाजार पाहिला असेल, आज तिथं राहायला मोटरसायकल पण जात नाही. असं पूर्ण मेन रोड मार्केट पहा तुम्ही, अर्धी गेवराई जुनी गेवराई, तिथं काय विकास झाला तुम्हाला कळून जाईल. आणि ते जर झालं तर आम्ही रस्ते आणि जुन्या गेवराचा विकास करू, तेवढा मी तुम्हाला शब्द देतो.
गेवराई गेवराई शहरामध्ये.
पंडित आणि पंडित आणि पवारांचं आव्हान तुमच्या समोर आहे, ते आव्हान ते कसं पेलणार?
मी दोन हजार सहा ते चौदा मनसेमध्ये काम केलेलं आहे. आव्हान हे पवार पंडित यांचं मी कधी बी स्वीकारलेलं आहे. मी नऊ शहराध्यक्ष होतो, तालुका अध्यक्ष होतो, त्यावेळेस मी काय अडचणी येत होत्या त्याच्या मी सामोरे गेलेलो आहे. आणि इथून पुढे शिवसेना बी आहे, तर मी ताकदीने उतरणार आहेत आणि अशा आव्हानाला आम्ही बळी पडत नाही. त्या आव्हानं हे गेवराईची नगराध्यक्षपद जे सर्वसाधारण महिलेला आहे, आता जनता ठरवेल सर्वसाधारण महिला कोण आहे.
दुसरं एक सांगतो, या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं फार मोठं काम आहे. म्हणजे मी जिल्हा प्रमुख असताना जवळजवळ सत्तेचाळीस शाळा कॉलेजेस, त्यामध्ये अकरा प्राथमिक, सोळा माध्यमिक, दहा आश्रमशाळा, सूतगिरणी, परत बालसदन, बालक आश्रम हे सर्व समाजातील लोकांना दिलेलं आहे आपल्याकडनं ठेवता. म्हणजे हे शिवसेनेचंच काम आहे. शिवसेनेच्या वतीनं जवळजवळ त्या काळात तेवीस मध्यम प्रकल्प झालेले आहेत. हा हिरापूरचा पूल सुद्धा शिवसेनेच्या सत्ता असतानाच झालेला आहे. आणि शिवसेनेच्या काळामध्येच बीड, गेवराई, पाटोदा आणि शिरूरसाठी दोनशे वीस केवी झालेला आहे, जो की आता जर करायचा म्हणलं तर पाचशे कोटी रुपये पण त्याला सफिशियंट होणार नाही. आरोग्य खात्यामध्ये शिवसेनेचं काम आहे. सर्कल वाईज प्राथमिक आरोग्य केंद्र झालेले आहेत, म्हणजे गावागावामधले रस्ते झालेले आहेत त्या काळामध्ये. आणि मी तर असं सांगेल, आता मी सव्वीस वर्षानंतर परत एकदा जिल्हा प्रमुख पदाची माझ्यावर जबाबदारी आलेली आहे. त्याच्यानंतर मधल्या काळात शिवसेनेचा इथं पॅनल नव्हता, परंतु आता आम्हाला काल फिरताना आम्ही पाययात्रा काढल्या, जवळजवळ आठ ते दहा दिवस झाला आम्ही फिरतोय. एका हजार बाराशे लोकांना आम्ही मुख्य मुख्य लोकांना आतापर्यंत भेटून आलो, सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन. तर जनतेमध्ये इतका उत्साह आहे, कारण की आम्ही रस्त्याने चालताना लोक, व्यापारी वगैरे रस्त्यावर स्वतः येत आहे, आम्हाला त्यांच्याकडे जायची पण नाही. तर आम्ही त्यांना नम्रपणे मला आम्ही येतोच ना, नाही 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 म्हणले तुम्ही आलात, आता फार आनंद झालेला आहे. आणि नुसत्या गेवराईतच नाही, तुम्हाला सांगतो, आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराई, माजलगाव, परळी, आंबेजोगाई, केज सर्व दूर आनंदाचं वातावरण आहे.
आता या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी यांची तयारी जाहीर सभेची, मंत्री आणण्याची, तिथे तुम्ही काही एखादा मंत्री तुमची जाहीर सभा होईल का?
निश्चितच निश्चितच आम्ही आदरणीय शिंदे साहेबांची इथं सभा घेण्याचा प्रयत्न करू, डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचा सभा घेण्याचा प्रयत्न करू. आमचे संपर्क मंत्री आदरणीय संजय भाऊ शिरसाट, आमचे उपनेते आणि बीड जिल्ह्यासाठीचे आमचे नेते आमदार माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांना यांची सभा घेऊ. आणि जेवढं म्हणून आम्हाला रान पेटवता येईल, जेवढं म्हणून आम्हाला फेऱ्या काढता येतील, लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, आता कमी काळ कमी आहे, परंतु तरी पण रात्रीचा दिवस करून आम्ही लोकांमध्ये जाणार आहोत. आणि मला तर नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळ्याचा अनुभव आहे आणि लोकांकडे गेल्यानंतर निश्चितच सर्वसामान्य जनतेतून ज्यांना खरंच परिवर्तन वाटते, परिवर्तन बीडमध्ये जवळजवळ हजार दोन हजार लोकांनी आम्हाला सांगितलं की परिवर्तन झालं पाहिजे आणि तुम्ही सक्षम पर्याय द्या. तर आदरणीय माननीय आमदार एकनाथरावजी शिंदे साहेब आणि डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं निश्चित शिवसेना इथं विजयी होईल.
वेळ कमी आहे, नगराध्यक्ष पदाचं.
उमेदवार कधी जाईल?
आता फॉर्म भरणं चालू आहे, सगळ्याचे फॉर्म आम्ही भरून घेतोय, ऑफलाईन भरून घेतोय, ऑनलाईन भरून घेतोय. तर एक आमच्याकडे सिस्टीम आहे, पक्षाला सगळं कळावं लागतं, पक्षाकडून परवानगी घ्यावी लागते आणि त्याच्यानंतर आम्ही डिक्लेअर करू.
साहेब आता ऐका ना, आपल्या शिवसेना शिंदे गटाकडून जे फॉर्म भरणार आहेत प्रीतीताई महाजन, तर आता ज्यावेळेस तुम्ही आता जे नेत्यांचे नावं सांगितले यांच्या यांच्या सभा इथं होती किंवा होणार, ते आरोप प्रत्यारोप जे मगाचा जे विषय म्हणलो मी ते हे कोणते, कारण दोन्ही समोरचे गट आहे ते महायुतीतलेच.
बरं, मला एक गोष्ट सांगा, शिवसेनेवर शिवसेना इथं सत्तेत होती का या तीस वर्षामध्ये? आरोप शिवसेनेवर हे काय करणार आहे? ह्यांना उलट सांगायला लागेल की शिवसैनिक हा रात्रंदिवस लोकांसाठी झटतो, रक्तदान करतो, दवाखान्यामध्ये शिवसैनिकच असतो, तहसीलमध्ये शिवसैनिकच असतो.
मला हे सांगायचं की
आता निश्चितच आम्ही जनतेला अपेक्षित किंवा त्याच्या पुढे जाऊन काम करणार आहोत. आम्ही आरोप प्रत्यारोप हे करण्यासाठी आम्हाला वेळच नाही. त्यानंतर आमचे
गेवराईमध्ये बऱ्याच
प्रत्येक वार्डात जे आमचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या भेटी दिल्या आहेत. आता माजी अध्यक्ष, माजी नगरसेवक या खूप मोठे आहेत, त्या सगळ्यांच्या घरी माननीय जिल्हा प्रमुख साहेबांनी भेटी देऊन त्यांच्याशी चर्चा करूनच हा पाऊल उचललाय. शेवटी सगळे प्रस्थापित एक आहेत आणि विस्थापितांचा नेता एकनाथ शिंदे आहे मायबाप, त्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे विस्थापित एक आहोत आणि इथं विस्थापितांना वाचा फोडण्यासाठी आम्ही नगर परिषदेवर भगवा फडकायचा निश्चय केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे म्हणले शिवसेना आवाज नाही उठिला, काय शिवसेना आवाज उठीती, पण शिवसेनेची आजपर्यंत आम्ही सगळे किती आवाज उठिला तर तुम्ही इतके आले असते का? जिल्हा प्रमुख साहेब नवले त्यांचं काम आहे, जिल्ह्यात मोठं नाव आहे म्हणून तुम्ही इतकी मोठी मंडळी इथं आलात. आमचा आवाज कदाचित प्रसार माध्यम कधी त्याची नोंद घेत नसतील, आवाज शंभर टक्के करत होते सगळे असतील, नरनाळे पाटील असतील आमचे, ज्यांनी की संजयनगर भागात ज्यावेळेस संजयनगर स्थापन करायचं होतं त्यात सगळ्यात मोठी भूमिका प्रकाश नरनाळे पाटलाची होती. मग हे काय हे सांगत नाहीत, याची वाच्यता, याचा प्रसार होत नाही. असं कुणीच नाही. तर संघर्षातून आमच्या आता शहर प्रमुख म्हणले दोन हजार सहा पासून ते तालुका अध्यक्ष होते मनसेचा, त्यांनी काय विविध प्रश्नावर आवाज उठवलेला आहे. मी सामाजिक चळवळीत संभाजी ब्रिगेड पासून सगळ्या चळवळीत काम करून करून इथपर्यंत आलेलो आहे. इथं काय कुणी राजाच्या पोटी जन्माला आलेलं कुणी नाहीये, सगळे विस्थापितांची लेकरं आहेत. विस्थापितांच्या लेकराला ही मायबाप जनता न्याय देईल एवढा आम्हाला विश्वास वाटतो.
एक मिनिट, तुम्हाला एकच नम्रपणे सांगतो, अत्यंत नम्रपणे खरं सांगतो तुम्हाला, तुमचा आवाज आम्ही उठवतोय, तुमच्या मनात सुद्धा हीच भावना आहे, तुमच्या मनात सुद्धा हेच आहे, तुमच्या मनात जे आहे ते
काय म्हणून कुणी पुढे येत नाही. सगळ्याच्या जनतेच्या मनात भावना आहे. हे बघा, कोण कशासाठी एकत्र आले हे सगळ्या जनतेला माहिती. स्वतःची लेकरं, स्वतःची बायको, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य करण्यासाठी हे सगळे एक आहेत. हे काय लपून नाही, जनतेला सगळं माहिती, कोण कसं आहे सगळं माहिती आहे. आम्ही तोंडून सांगायची गरज नाही. जनता तेवढी सुज्ञ आहे. गेवराईकर एवढे सुज्ञ आहेत की इथं माजी मंत्री व माजी आमदार, रनिंग आमदार बदामराव पंडित यांच्या मिसेसला दोन जागा पराभूत केलेले या जनतेने. त्यामुळं जनता आम्हाला माहिती आणि जनतेला माहिती शिवसेना काय, गरज नाही आम्हाला काम करायचं आणि आदरणीय त्यामुळे आम्ही
दरवेळेस ऐकून घ्या. आठवडाभर आनंद होतोय. आठवडाभर महाराष्ट्रात आनंद आहे. पुन्हा एक तुम्ही काय
आम्ही आमची ताकद तेवढी नाही, आम्ही आमच्या आवाक्यापुरतं बोललं पाहिजे, आम्ही आमच्या आवाक्यापुरतं काम केलं पाहिजे. जेवढी जिल्ह्यामध्ये ओळखत होते शेवटी आम्ही काम करत होतो. शेवटी न्याय सगळे असतात, पण कधी एखाद्या गोष्टीमुळे, एखाद्या घटनेमुळे माणूस येत असते. पण असं नाही की ते एका घटनेमुळे मागचा इतिहास बदलला किंवा मागचा प्रसंग असं काही नसतं. प्रत्येक घटना काम करत गेली पाहिजे. काम करत आल्यानंतर त्यांना लाडक्या बहिणीचा विश्वास आहे. सगळ्यांना शिवसेनेचा विश्वास आहे. सांगितलं, शहाऐंशी पासून जिल्हा प्रमुख, शाखा प्रमुख आमच्यासोबत आहेत. ही काय नवीन म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. शिवसेना कधी बदलत नाही, शेवटी शिवसेना कधी संपत नाही.
तुम्ही काम करता, नवले साहेब आता जिल्हा काम करता, तुम्ही आज निवडणूक आहे. नेमके कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहेत आणि विरोधकांच्या आरोपांना कसं प्रत्युत्तर देणार?
हे बघा, सगळ्यात पहिलं तर इतकं मोठं शहर असताना इथं गार्डन नाहीये. नमो गार्डनच्या माध्यमातून आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या नावाने इथं मोठं भव्य दिव्य असं गार्डन, जसं की शिंदे साहेबांनी घोषणा केली, ते लवकरच आम्ही करू.
त्याच्यानंतर अशा खूप साऱ्या गोष्टी, जसं मार्केट जिथं रस्ते अरुंद आहेत ते रस्ते मोठे करण्यात येतील. एकाच भागातला जो विकास आहे त्या सर्व गेवराईकरांना विकास दाखवला जाईल, हा प्रथम मुद्दा आहे. एकाच रोडवरचा विकास थांबणार नाही. नगरविकास खाता आमचं माननीय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबाकडे जशी आतापर्यंत सत्तर कोटीची पाणी पुरवठा नाथ सागरातून एकनाथजी शिंदे साहेबांनी मंजूर केली, तिला मान्यता दिली आणि तिला पैसे दिले. आज सागर पाणी एवढी मोठी दोन हायवे दोन एवढं पोटारा आहे त्यामध्ये इथं एका माणसाची गरज होती, त्यामुळे आम्ही काम करत राहू आणि सगळ्या आव्हानांना विकासाच्या माध्यमातून जसं तुम्ही म्हणले अंडरग्राऊंड लाईटचे पोल असतील किंवा विविध प्रकल्प आमच्याकडे आराखडा तयार आहे, आम्ही तो वरती सादर करू आणि निश्चितच आम्हाला कुठल्याही मागणीला शिंदे साहेब नाही म्हणणार नाहीत, हा आमचा विश्वास आहे.
आता जर आपण पाहिलं तर इथले आमदार हे सत्ताधारी पक्षातले येतात आणि नगरपालिका देखील भाजपच्या ताब्यात होती. मग हे सगळं असताना आतापर्यंत विकास का झाला नाही? कोण याला जबाबदार?
हे बघा, आता मी काय म्हणतोय, आता कोण जबाबदार आहे ही जनता ठरवेल ना, जनतेना न्याय देईल ना. शेवटी इथं राजाच्या पेटीतून इथं काय राजा जन्मत नाही, मतदानाच्या पेटीतून जन्मत, शेवटी जनतेला अधिकार येतो. कोणी विकास केलाय, कुणी नाही केलाय, कुणी डिनाय करायचंय, कोणाला डिपॉझिट जप्त करायचं, ही जनता ठरवणार आहे. याचं उत्तर जनता देईल दोन तारखेला येत्या.
नाही, राजकीय भाषेत उत्तर कसं देणार आहे नेमकं विरोधकांना?
एक मिनिट, शेवट गोड करतो.
तुमच्या राजकीय भाषेत कसं उत्तर देत आहे ते सांगा आम्हाला.
विरोधकांना राजकीय भाषेत एवढंच उत्तर देईल की शेवटी हिंदुत्वाचा पुरस्कर्ती ही शिवसेना आहे आणि शिवसेना ही प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत वंचितांना न्याय देईल एवढंच सांगतो. इथं काय घराणेशाहीला किंवा इथं कोणाचं मा इथं कोणाचं आप्पाला इथं नगराध्यक्ष नाही व्हायचं.